नमस्कार मित्रांनो, मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आपण काही लाडकी बहीण योजनाचे व्हिडिओ आता अपलोड केले होते, त्याच्यासाठी तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि आपलं हे चॅनल जे आहे ते नवीन चॅनल आहे, तर तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपलं जुनं जे चॅनल होतं ते जुनं चॅनल बंद झाले काही कारणास्तव, डिलीट करावं लागलं मला ते, त्याच्यावरती काही स्ट्राईक आल्या होत्या, त्यामुळे आपण बंद केलं चॅनल. आणि प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक नवीन आता व्हिडिओ लाडकी बहीण योजनाचा प्रसारित करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ आपण पुढे टाकणारच आहोत, तो व्हिडिओ पूर्ण बघा.
अरे ते म्हणतात क्रांतीची मशाल, अरे घराघरात आग लावायची मशाल आहे, ती आग लावताय. तेवीस तारखेला गुलाल उधळायचा आहे ना. आता म्हणतात ladki bahin yojna तुम्ही चालू केली, पैसे कुठून आणले? आता तुम्ही जे केलंय तीन हजार रुपये देणार, तुम्ही का आभाळातून पाऊस पडणार? हा, अरे आम्ही तर पूर्ण व्यवस्था केली आहे. तो माझ्या लाडक्या बहिणींना पाच हप्ते आम्ही भरलेत, पाच हप्ते. ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरचा हप्ता भरला, याचं कारण ही काळी मांजरं आडवी आली असती, आचारसंहितेमध्ये बंद करा म्हणून आम्ही नोव्हेंबरचा पण हप्ता दिला. आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुम्हाला वीस तारखेला मतदान झाल्यावर या डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यात पडल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही देणार आहे. आणि या योजनेमध्ये आपण काही फेरफार केलाय, तिथे मला मुस्लिम महिला दिसत आहेत, त्यांना आपको भी मिले पैसे, आपको जिनको नहीं मिले हैं उनको भी मिलेंगे. इसमें हिंदू मुस्लिम सिख ईसाई कोई भेदभाव नहीं है, हर योजना सबके लिए लागू की हुई है. लेकिन वो डराते हैं संविधान बदलेगा, मुझे अभी संविधान का संविधान मला भेट दिलं, संविधान बदलणार, फेक नॅरेटिव्ह केलं लोकसभेला, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, मुस्लिम ख्रिश्चन दलित सगळ्यांना आदिवासींना घाबरवलं. पण तुम्ही जात पात धर्मापेक्षा विकास महत्वाचा आहे. तुमच्या एरियात चांगले रस्ते, हॉस्पिटल, दिवाबत्ती, गार्डन, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण झालं पाहिजे, हे तुम्ही बघा. आणि या ठिकाणी आम्ही सांगितलं होतं, आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजारावर ठेवणार नाही, आम्ही ताकद वाढवा, तुम्ही आशीर्वाद द्याल तर हे पैसे वाढत जातील. आम्ही वचननामा केला, या वचननाम्यामध्ये पहिल्या क्रमांकाला लाडक्या बहीण योजनेला पंधराशे वरून एकवीसशे रुपये आम्ही केले. हे मांजर आडवं घालणारच, म्हणतील आचारसंहिते पैसे देता येणार नाही, मग बदनाम करतील, मुख्य निवडणूक आयोगाने यांची योजना बंद केली, म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आता तुम्हाला सांगतो, वीस तारखेला तुमचं मतदान होईल आणि डिसेंबरचे पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील.
म्हणाले तुम्ही कुठून पैसे आणणार? याला विचारत होते कुठून आणणार. आता त्यांनी आपलीच योजना चोरली आणि म्हणाले आम्ही तीन हजार देणार. आणि आणि खोटी हे पिस-, पसरवत आहेत की मोबाईलमध्ये, अ, मेसेज आला आहे तीन हजार मिळाले म्हणून, त्याच्यावर एक कंप्लेंट करा आचारसंहितेकडे. हे दिशाभूल करतायत, फसवतायत. पैसे आलेत का तीन हजार? मग तुमच्या आता म्हणजे आम्ही तर दिले पाच हप्ते, तुम्ही दिले का? कुठून देणार? खोटारडे तुम्ही, फसवणारे तुम्ही. बा-, राजस्थानमध्ये फसवलं, हिमाचलमध्ये फसवलं, कर्नाटकमध्ये फसवलं, सगळीकडे फसवलं. निवडून आले घोषणा करून म्हणतात पैसे नाही आहे इल्ला, म्हणतात मोदीजींनी पैसे द्या. अरे घोषणा तुम्ही करायची आणि मोदीजींकडे पैसे मागायचे. वा रे शाण्यानं उलट्या चोरा चोराच्या उलट्या बोंबा. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा आहे. आता म्हण रोज काय ना काय काय ना काय काय ना काय चालू आहे. अरे तुमची बॅग चेक केली, अरे तुमचीच केली का? हे निवडणूक आयोगाने सांगितलंय तुमच्यात पैसे नाही तर कशाला तिकडे काय कर नाही त्याला डर कशाला. आता मी येताना माझी बॅग चेक केली, मी बाबा बोललो तुमची ड्युटी आहे करा, त्याच्यामध्ये माझे कपडे आहेत, बाकी काय नाही आहे, युरिन पॉट पण नाही. समजलं नाही तुम्हाला? आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की अरे हे असे छोटे छोटे कारणं सांगून तुम्ही कारणं दाखवून या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न करताय. या एकनाथ शिंदेला किती शिव्या देणार तुम्ही? किती शिव्या शाप दिले तरी सुद्धा माझ्या समोर ही माझी जनता जोपर्यंत आहे तोपर्यंत माझं बाल बाका होऊ शकत नाही.
मित्रांनो, आभार आपल्या या चॅनलला एवढं प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि असंच कंटिन्यू आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा मित्रांनो. धन्यवाद.